आई झालं नाही का हो तुमचं? चहा घ्यायला ये ना. हा चहा नाही घेत काय? नाही घेतो ना हो, घेतो ना. काय पहिलेच तर उशीर झाला बिचारे, ऊन पडलं ना. थांबा, एवढं पाणी गिनी मी टाकून घेतो हे, तुम्ही घेऊन घ्या ना आणि माझ्यासाठी झाकून ठेव, येतोच मी. हा घेऊन घे ना, पहिले चहा घेऊन घ्या आणि मग करा. बाट टाकतो मी पाणी, बाहेरचं झालं मग एवढं अंदरच राहिलं, हा एवढाच राहिला, चौक राहिला एवढा. पाणी टाकून घेतो आणि येतो ना, बसतो मग. बरं या लवकर या. नाही बी, कोणाचा फोन आहे बाबा? हॅलो, हा मनीषा बोल ना, बोलो बाई. काय करून राहिली बाई, काय सुरू आहे? काही नाही हो, हे झाडझूड जरासं पाणी गिनी टाकतो म्हटलं, झाडझूड करून राहिली होती. झाडझूड करून राहिली नाही? नाही का हो, एवढं पायटीस पायटी फोन केला तो झालं वाटतं धंदा पाणी. हा झाडझूड गिडझूड सारं झालं हो सगळं सारून. नाही बी भलं पायटीस पायटी फोन केला. नाही झालं सारं, मग तुला फोन लावला पण का तुला पण उशीर झाला बाबा, ते त्याला लवकर असते हो. लय थंडी आहे बापा, उठावच नाही वाटत. मग मी जराशी ऊन पडली की मग येतो बाहेर मी. किती थंडी आहे हो, निरा हातपाय उरले माझे सारे. आणि पाणी तर असं थंड असते बापा बापा, हात नाही घाला वाटत पाण्यात. जरासं ऊन पडू देतो बाई मी, कंबरे दुखते आणि पाय दुखते मग थंडीत उठलं की. कर ना बापा, तुला हौस आहे ना, तुला बोलला तर मग अजून तुला राग येईन. हा सांग आता, हातपाय दुखतं म्हणतं, कंबर दुखतं, हातपाय उरले, जसं उन्हा गिनात बसत जाय, हातपाय गितपाय शकत जाय, आणि पाणी गिनी टाकणं, सळा गिळा, झाडझूड पायाची शाळेला करू दे ना आता, किती दिवस करशील तू? हा सांगत जा ना तिला जराशी, बाहेरचं तर करू देत जा तिला आता. आणि तू वाटलं घरातलं बसल्या बसल्या काही करू लागत जाय तिले. बापा सारं म्हणजे तू तर तू तर असं आहे ना, म्हटलं तर तुला राग येईन बापा. राहू दे, काय म्हणता तुला आता? नाही सांग हो, पाय तिला पायटी कामं नसते का बापा? त्या पिंकूचं करायला लागते, शाळेची तयारी असते, साऱ्याचा डब्बा असते, शिदोरे असते, हा चहा पाणी, तिला काय कामं नसते का? ते ती अंदरचं करते, भांडे गिंडे घासा लागते. आणि मी हे बाहेरचं झाडझूड हे ते पहिल्यापासूनच करतो मी. नाही ते मला स्वयंपाक खोलीतलं नाही सुचत बाई आता. पायटीस पायटी उठा, ते डब्याला लागा, हे ते ते सारं करते ना ते, मग इकडे करून तिकडे करून काय. हा त्यालाच तिला आठ नऊ वाजते, पोरगी जाय पण ते तिचा हात रिकामा नसते. हा हे दोघं बापले का जाते शिदोऱ्या घेऊन, आणि मग तोपर्यंत काय काय हे असंच पडू द्याव काय? सांग बाई आता. नाही आता हे काम तर माहीत होय, मी करतो इकडच्या इकडे, बाहेरच्या बाहेर पाणी आणणं, पाणी टाकणं, झाडझूड करणं. आता एवढं एवढं तर होते माझ्याकडून, एवढं होत नाही की सांग आता. ते स्वयंपाक खोलीत नाही सुधरत बाई मला. नाही त्या पोरीचे दोन दोन डब्बे असते, हा त्या त्याच्या शिदोरे असते बापले काहीच्या. आता ते करते ना, ते अंदरचं करते, मी बाहेरचं करतो, एकटीकडून होणार आहे का? कर बापा कर, तुला मला माहिती आहे ना, तुला त्या सोन्याबद्दल काही म्हटलं की बापा तुला म्हणजे ऐकते का तू? मग कर ना, मग कर, दुखू दे हातपाय, दुखू दे कंबर, दुखू दे, हा कर कर, तू कामं कर. नाही मी का फोन काय केला होता? पार्टीस पार्टी सांग ना, कायच्यासाठी फोन केला? हा काय आहे रिंकूचं काय लग्न ठरवून राहिले का तुम्ही? नाही बी, त्यापर्यंत गोष्ट गेली काय बापा? मग तुम्ही नाही सांगितलं, घरच्यांनी सांगितलं तर मला काय माहित नाही पडणार काय? सांग आता. हा मला माहित नाही पडत का? सारे लोकच येते ना बाजारात, इकडचे तिकडचे, रोजच भेट होते याची त्याची. हा आपल्या गावातल्या लोकांची आणि याची रोजच भेट होते. सांग मला, लोकांच्या इकडून समजून राहिलं का पिंकूसाठी पाहुणे आले होते आणि कांता काकूच्या पोरासोबत आता तिचं लग्न ठरवून राहिलं अभिजित सोबत, असं तसं, हे मला लोकांच्या इकडून सर्व समजून राहिलं का? तुम्ही सांगितलं नाही एखादा फोन घेऊन? नाही बी, इथपर्यंत गोष्ट आली, मला काहीच माहित नाही.
सांग अहो आता हे काय सांगा बिचारे, आता ही गोष्ट काय अजून काही झालं नाही ना. आता पाहिलं झालं, आली होती कांता काकू आली होती, अभिजित काका सारे आले होते अं, मावशीच्या घरी. आता बोलणं गेलं झालं, तुला करणारच होती ना फोन, सांगणारच होते तुले. सांग आता, तुला सांगितलं नसतं काय? नाही बाई सांग, तुला सांगितलं नसतं काय म्हणते का मग? काय काय एका दिवसात झालं काय सारं? हा पहिल्यापासून तुमच्या गोष्टी गिष्टी काही असते नाही की? मी आता परवाच्या दिवशी फोन केला होता, आम्हाला कोणच काय सांगितलं नाही. हा त्याने सांगितलं आणि वहिनीने सांगितलं मला काही नाही बाई. सांग लयच तुम्ही आहे बाबा. हा मला काय निराका तुम्ही असं परकस करून टाकलं का? लग्न झालं माझ्या, मी त्या घरात नाही तर मला काय निराका परकस करून टाकलं काय बाबा? हा एवढी मोठी गोष्ट, तिचं लग्न ठरून राहिलं आणि मला काहीच माहित नाही. हा बाबा हे काय म्हणे मला, असे कसे म्हणे त्या घरचे म्हणे. हा मला लोकांच्या इकडून समजून राहिलं म्हणे का तिचं लग्न ठरून राहिलं असं तसं, आणि तुला काही निरोप गिरोप नाही का म्हणे, फोन गिन नाही का म्हणे तुला, आपल्याला बोलावलं गिलावलं नाही म्हणे. हा त्याची बैठक गिठक झाली म्हणे, आणि असं असं झालं असं झालं तसं झालं मला सांगत होते ते काय बाई? नाही बाई, अहो, बैठक गिठक कायची झाली हो, कायची बैठक झाली हो? सांग आता, बैठक झाली असती तर तुला बोलावलं नसतं काय? अ, बैठक गिठक काही नाही झाली. हे पाय त्या अभिजितचं मन होतं, त्यानं सांगितलं घरी की असं असं आहे म्हणे. आता अभिजितसाठी त्याची आई पोरगी पाहून राहिली होती आणि इकडे रिंकूसाठी पोरं पाहणं सुरू होते, तर मग त्यानं सांगितलं बाई घरी की असं असं मला अं, गावातच पोरगी आहे असं तसं, रिंकू चांगली पोरगी आहे म्हणे, मग कोण तुम्ही बाहेरच्या पोरी पाहून राहिले असं तसं झालं होते. तर मग अं, ते अं, सीताराम काका आपल्या घरी आले, मग त्यानं सांगितलं की असं असं अभिजितची इच्छा आहे म्हणे, आमची इच्छा आहे, आम्हाला तर पोरगी पसंत आहे म्हणे, तुम्ही पहा म्हणे मग आता पुढचं कसं काय तर. म्हणून मी मग त्या मावशीच्या आणि त्या काकाच्या कानावर घातलं. मग आता ते म्हटले की असं उभ्या उभ्या थोडीच म्हणे, मग आता आपण त्याला बोलू भेटा गिटाले आपण जरा ठरवू म्हणे, म्हणून त्याला मग भेटायला बोलावलं, भेटाले बोलाले बोललोच नव्हतं ना. मग त्याच्या सारे इकडच्या तिकडच्या निरपा निरपीपेक्षा म्हटलं बाई भेटूनच घ्या एकमेकीला, बोलूनच घ्या म्हणून बोललो. सांग आता काही त्या अजून काय टिक्का नाही लागला ना, सुपारी नाही फोडली ना, साक्षगंध नाही, काहीच नाही अजून, असंच भेटलं फक्त. नाही बोललो बाई की असं असं आहे, दोघांचे मन आहे, पोराचे मन आहे, पोरीचे मन आहे, आणि नापसंतीची काही गोष्टच नाही आहे म्हटलं, सारं बरोबर आहे, आपण ओळखतो एकमेकाले, गावातलीच गोष्ट आहे, असं झालं. पाय आता याच्यात आता अं, आणि असं असतं ना बाई मनीषा, आता इकडे तिकडे आपण सांगत नाही ह्या गोष्टी होईपर्यंत, सांगते का हो कोणी कोणाले? हा म्हणून आम्ही काही बोललो नाही बाई, गावातल्या गावातच तर कोणाला माहित नव्हतं, दोनच घराला माहित होतं फक्त, कोणालाच माहित नव्हतं, अजूनही कोणाला माहित नाही गावातल्या गावात. तुला कुठून समजलं हो? नाही बे, बैठक नाही झाली म्हणतं, आणि तुला कोणा गावात कोणाला माहित नाही म्हणते, मग माझ्यापर्यंत गोष्ट कशी आली सांग बरं तू? हा गावात जर कोणाला माहित नसतं तर माझ्यापर्यंत गोष्ट आली असती काय? हा मला गावातल्याच माणसानं कोणीतरी सांगितलं असेल ना, सांग. आम्हाला गावातल्या कडून नाही समजलं तर काय दुसऱ्या गावातून समजलं काय? काय मे बी सांग बाई, एवढी मोठी गोष्ट काय एखादं असं तुला तुम्हाला कोणाला सांगावं नाही वाटलं की असं असं आहे? हा आता सांगून राहिली अभिजितचं मन होतं असं होतं तसं होतं आणि आम्ही हे केलं, म्हणजे लय दिवसापासून सुरू आहे तुमच्या गोष्टी नाही हो? काय सांग बा, त्याच्यात रागाची काय गोष्ट आहे बिचारे, सांग बरं आता. अन साक्षगंधाचं याचं त्याचं त्याच्या पाहुणे आले, आपल्याकडचं कोणीच नव्हतं, फक्त आम्ही चार माणसं आणि ते ते दोन तिघं बापले का ते बस एवढेच होते हो, कोणीच नव्हतं ना, कोणीच नव्हतं, कोणालाच माहित नाही, त्याच्या घरचेही माहित नाही ना अजून कोणालाच. आता सांगतील ते सारेले, पहिले बोलणं जरुरी होतं ना, हा बोलणं जरुरी होतं, पोरापोरीचं मन काय आहे सारं, ते कांता काकू हा त्याचं मन काय आहे, सारेचं मन घेऊन पहिले अं, पाहणं जरुरी होतं ना. निरा काय म्हणजे इकडे तिकडे लोकल सांगतच बसाव का? हा झालं नाही काही नाही, फालतूच गोष्टी करा नाही हो.
मी काय लोक होते सांगा तर लोक काय सांगा म्हणजे मी लोक होते, मी घरातली नाही होते. हा हा तुम्ही केलं ना मला, मला तुम्ही परकच करून टाकलं, लग्न करून दिलं नाही बस. हा मी फोन करतो तर मला फक्त तुम्ही तुमच्या मनानं वाटलं तेवढं सांगता मला. हा अशा गोष्टी नाही सांगत मला तुम्ही. हे पाय तू आता मला बाकीचं काहीच बोलू नको, तू पहिले आता बाबाला सांग, नाही तर दादाला सांग, नाही तर मावशीला सांग, कोणाला सांगतो पहिले यायला फोन करायला सांग. हा याच्या कानावर टाका, तर तुमच्या इकडून टाका, हे लोक इकडून समजलं त्याला. हा त्याला ते आवडलं नाही हो बाई. हा तसे ते बोलत नाही तुम्हाला माहित आहे, पण त्याला लय खराब वाटलं की आपल्याला सांगितलं नाही म्हणून, कोण नाही सांगितलं म्हणे आपल्याला म्हणे. हा आपण काय गेलो नसतं काय म्हणे, बोलावलं असतं तर. तर मग तू त्याला फोन कर बाबा. हा सांगते असं असं झालं म्हणा. काय माहित भले बाबा तुम्ही कशाचे कसेच करता निरा. काय सांग पाहुणे रागाला काय हो. बरं बाई फोन करायला सांगतो, त्या बाबाला सांगतो फोन करायला, आताच फोन करायला सांगतो त्याला. सांग सांग बाबा, आता साक्षगंध गिक्षगंध कायचं आहे काय आहे? हा पहिले सांगतो आम्हाला, नाही तर मग लोकांकडून समजत साक्षगंधी झाला म्हणून. काय सांगू सांगा त्याला, साक्षगंधाचं तुला सांगणार नाही की? हा लोकांकडून समजून म्हणते काय माहिती मनीषा. हा त्या पाहुणेला समजून सांग जरासं, मी फोन करायला लावतो त्या बाबाला. हा करायला लाव, फोन करायला लाव. चल ठेवतो मग मी फोन. बरं बाई ठेव बाई, मी सांगतो त्या बाबाला. सांग मी बी हो जरासं तिच्या कानावर घालाच लागत होतं नाही काय. परवाच्या दिवशी फोन आला होता ना, पण मी काहीच नाही बोलली. सांग आता म्हटलं मी काय नाही, पहिले इकडचं होऊ द्या सारं, बोलणं गिलणं काय होते काय नाही, मग सांगा म्हटलं होते का नाही होत काहीच माहित नव्हतं ना. सांग आता पाहुणे रागाला म्हणते बापा, सांगतो मी येईल फोन करायला. ओ नाही बाई आबाजी एकटेच बसले वाटते आज. सांगू माय कोणीच नाही का बोलावले हो? आबाजी आज कोण एकटेच बसले बापा, कोणीच नाही काय?
शांत होय काय? नाही बसलो आता काय, येते जाते लोक, बोलते, राम राम करते, बोलते, वाटलं तर बसते जरा भर आणि जाते. आता मी बसलो, मला काय काम आहे? कुठं चालली होती? ये ना.
नाही मी जरा शिक्षणाच्या घरी चालली होती, काम होतं जरासं.
असं असं बरं ये ना, बस ना जरा भर. आज कायचं काम काढलं शिलाच्या घरी?
काम कायचं, ते करिश्मा साडीची भिशी लावून राहिली, लय दिवसाची मागं लागली, तर मग आज तिनं सारेले बोलावलं, ज्या घरी आहे म्हणे या म्हणे, तर ते काय सांगते काय नाही तुम्ही ऐका म्हणे पहिले, मी सांगतो म्हणे तुम्हाला सारं बरोबर, तर या म्हणे म्हणून चालली होती मग.
असं असं भिशी शा साडीची भिशी, साडीची भिशी काय असते बाबा? पैशाची भिशी माहीत होती.
काय माहीत बापा काय आहे तर, ते म्हणते मी सांगतो म्हणते, पहा म्हणते मग तुम्हाला कसं वाटते तर. आणि काहीतरी आहे वाटते दोनशे रुपये महिना भरा, बारा महिने पैसे भरा आणि मग साडी घेऊन जा, असं असं आहे वाटते काहीतरी, सांगतो म्हणते म्हणे. त्या दिवशी तिनं हळदी कुंकाच्या दिवशी सांगितलं, पण ते काय ते एवढ्या गर्दीत कोण ऐकते कोणाचं, कोणा काही बरोबर ऐकलं नाही. मग तिनं अजून डबल बोलावलं सारेले, या म्हणे आज म्हणे, मग सारं सांगतो म्हणे मी तुम्हाला. साड्या चांगल्या आहे तिच्या जवळच्या, साड्या गिड्याला चांगल्या आहे, चांगलं दुकान आहे सुरू आहे, चांगलं मस्त सुरू आहे तिचं दुकान, चांगलं सुरू आहे, चांगलं चालून राहिलं. तर जा म्हटलं पाव काय म्हणते काय नाही तर.
असं असं चांगलं आहे ना, काही ना काही करतच राहायला लागते, चांगलं आहे ना, चांगलं बरं झालं तिनं सुरू केलं आणि चालू नाही राहिलं म्हणतं तर चांगलं, गावात दुकानच नाही ना कपड्याचं, बरं झालं तिनं सुरू केलं तर.
हा नाही तर काय तर. बरं तुमची तब्येत गिब्येत कशी आहे? लय दिवस झाले ना तुमच्याशी बोलणंच नाही झालं. तब्येत गिब्येत चांगली आहे का?
तब्येतीचं काय असतं तर सुरूच राहते काही ना काही, म्हातारं वय आहे आता, आमच्या तब्येतीचं काय राहते असंच सुरूच राहते, काही ना काही सुरूच राहणार आहे.
अं, शांता, कांताच्या पोरीचं पोराचं आणि पुष्पाच्या पोरीचं अं, लग्न ठरवून राहिलं काय असं ऐकलं बा मी?
बी सांगत आबाजीला समजलं, हे म्हणे सांगू नको म्हणे, सांग माझ्या पहिलेच समजलं, मी सांगायच्या पहिलेच आबाजीला समजलं ना. नाही तुम्हाला समजलंय काय सांग आता? नाही अजून झालं नाही की काही नाही झालं अजून तसं. म्हणजे पसंती आहे आता सारीची, तर त्याची आता गावातल्या गावातच आहे, आपल्याला सारं माहित आहे, पोरगही माहित आहे पोरगी माहित आहे एकमेकाले, तर त्याचंही मन होतं आणि आमचंही मन होतं का झालं तर चांगलं आहे बा गावातल्या गावात, त्या पोरीची शाळा गिळा सारं बरोबर राहते मग एका जागेवर. तर असं बोललो आम्ही, म्हणजे एकमेकाचं सांगितलं असं की आपलं असं मन आहे बा. आता अजून त्याचे पाहुणे आपले पाहुणे अजून काही असं ठरलं गिरलं नाही अजून, अं, टिक्का गिक्का काही लागला नाही, फक्त असं घरातल्या घरात आमचे बोलणे झाले असे.
असं असं नाही, चांगलं आहे ना, चांगलं आहे, पोरगी चांगली आहे, पोरगही चांगलं आहे, आणि बापा तुमचं घरोबा आहे एकमेकाचं, चांगलं आहे चांगलं आहे, काही तसं काही नाही आहे, चांगलं आहे. माझ्या कानावर पडलं होतं माझ्या, पण आपली भेटच नाही ना, किती दिवस झाले आपली भेट नाही. तर मला वाटलंच म्हटलं की तसं चांगलं आहे ना, काही असं नाही आहे, एकदम चांगलं आहे.
हो नाही तर काय तर अं, बाप्पा चांगलं घर भेटणं, चांगले पोरी भेटणं, चांगले पोरं भेटणं आजकाल लय मुश्किल झालं ना, लय मुश्किल झालं. आणि हे तर सर पाहण्यातलं आहे, हा आपल्याला पोरगं माहीत आहे, त्याला आपली पोरगी माहीत आहे, एवढं चांगलं होते का कुठं भेटते का असं? कुठंच नाही भेटत एवढं चांगलं अभिजित सारखं पोरगं, रिंकू सारखी पोरगी, हा दोघंही बिलकुल म्हणजे जोड्याला जोडा आहे ना, मग याच्यात काही नाव ठेवायचं काही नव्हतंच ना, पसंती नापसंतीची काही गोष्टच नव्हती, अं, सारीला पसंतच होतं आणि पोरा पोरीला एकमेकाला ते दोघं पसंत आहे, तर मग मग काय आपण हे करा नाही काय? मग आम्ही म्हटलं बापा आम्हाला पसंत आहे म्हणून.
हो बरोबर आहे ना, एकदम बरोबर आहे. लग्नाची गोष्ट लय मोठी गोष्ट असते बा, लय पाहा लागते. हा घाई करून आणि असं करून नाही चालत, सारं पाहा लागते, त्याच्यासाठीच तर असते. आता आपल्याला वाटते काय पायणीचा कार्यक्रम आणि असं आणि तसं, पण ते तसं नसते ते. हा असं ओळखी पाळखीतून भेटलं तर लय चांगलं आहे, चांगलं आहे ना, चांगलं आहे.
नाही नाही सांगू शांताबाई हो गेलीच नाही का हो? हा करिश्माच्या घरी गेली नाही का तू? बसलीच आहे का इथं अजून? नाही बी आले का तुम्ही वावरातून? अं, चल ना चला, मी जाऊन काय करू तिथं? हा वावरवाले याचे राहिले होते ना, अं, चला आता जाऊ. चल ना बापा चल ना, उशीर नाही होत काय हो? नाही बी मला तर वाटलं तुम्ही सारे बसले असेल म्हटलं, सारं तुमचं झालं असेल म्हटलं बोलणं गेलं. नाही तू गेलीच नाही म्हणतो अजून बिचारे, सांग बाई चल बरं. अं, जातो मग आबाजी मी, ह्या आल्या आता. हा उशीर होते मग जातो मग.
बरं बरं जा ना जा.
करिश्मा सांग बापा, सांग बरं लवकर लवकर, माहिती आहे माझ्या दुकान उघडं लागते ना. हा तसं सोडून आली मी. सांगतो ना काकू, जरासं थांब ना, पुष्पा काकू राहिली, छाया राहिली याची. अं, शांता काकू छाया काऊन नाही आली अजून? हा, येईन ते, चहा पाणी सुरू असेल ना, आता आले असते ना सारे वावरातून म्हणून थांबली होती ते. अं, पिंकूही झोपली होती, मग तिला मी म्हटलं अं, उठली का ये म्हटलं, येईन ना ते येईन, तू सांग ना सुरू करतोय. नाही बी का हो, पुष्पा नाही आली ना, करतं काय फोन तिला पाय ना, हा टाईम आहे का तिला मग येते का नाही येत तर? नाही सांग बाई, आम्ही वावरातून आलोय आणि इथे येऊनही बसलो ना, अजून अं, पुष्पाचा पत्ता नाही. येते ना हो ते येते ना, तू कर बरं सुरू ते येते ते. अं, ते बाय हो, आली हो पुष्पा आली आणि छाया आली. अं, बाई करिश्मा सांग बरं आता, कर लवकर सुरू आता. हो पुष्पा छाया बस बरं, चल तुमचीच वाट पाहून राहिलं माहिती, किती उशीर केला हो?
का हो डब्यात काय आणलं हो? बापा डब्बा गिब्बा घेऊन आली तू तर.
नाही बाई सांगा तर कांता हे म्हणून का मुद्दामच आणले म्हणून गुलाबजामुन. काय करू आता, खोटं खोटं कसं बोलू बाबा, काही नाही हो गुलाबजामुन आहे, गुलाबजामुन होते घरी तर मग घेऊन आली तुमच्या सगळीसाठी.
नाही मी गुलाबजामुन आणले काय हो? का हो कसे काय केले गुलाबजामुन?
ते ठेवून दे ना हो, तिथं ठेव बरं डब्बा आणि बस बरं. पहिले पहिले साडीचं घेणं ऐकून भिशी किशीचं गुलाबजामुन मग होत राहते. ये बस बरं इकडे. हा तुम्ही काय म्हणून राहिली होती की आता समजा तुम्हाला साड्या गिड्या घ्यायच्या असल्या तर मग आता एकदम पैसे देणं होत नाही ना. हा चांगल्या भारीतल्या साड्या, तर ह्या साड्या ज्या आहे एवढ्याच राहिल्या, तर माझ्याजवळ साड्या गेल्या, माझ्या साड्या एवढ्याच साड्या राहिल्या मी आणल्या आहे. आणि तर मग आता समजा दोन अडीच हजाराची जर तीन हजाराची साडी समजा चांगली साडी आहे आणि तुम्हाला घ्यायची आहे तर मग काय करायचं, तुम्ही घेऊन जा साडी घेऊन जा तुम्ही, पण मग दोनशे रुपये दोनशे रुपये महिन्याचे असे बरोबर तुम्ही ते साडीचे पैसे संपेपर्यंत पैसे भरत राहायचे असं करा. समजा मग आता तुम्ही जर दोनशे दोनशे रुपये वर्षभर भरले चोवीसशे रुपये होते आणि आता मी दुसऱ्या साड्या आणून राहिली अजून जरा सस्त्यावाल्या म्हणजे डेली यूजसाठी तुम्हाला जर कोणाला काही पाहिजे असल्या तर घरी घालायच्या म्हणा किंवा कोणाला द्यायच्या म्हणा किंवा अशाच असते ना आपल्या, तर एवढ्या महागाच्या तर नाही समजा दोन अडीच हजाराची नाही समजा कमी घ्यायची तर मी तसे आणणारच आहे आता. मग एका साडीच्या जागी दोन साड्या होऊन जाते ना तुमच्या, चोवीसशे रुपये होते तुमचे वर्षाचे, त्याच्यात मग दोन दोन साड्या होऊन जाते ना. हां चांगल्या चांगल्या दोन साड्या घेऊन टाकायच्या आणि पैसे भरत राहायचे असे विषय आहे. मग सांगा मग तुम्हाला कसं वाटतं तर. हां जास्त जास्त नाही दोनशे रुपये महिन्याची सुरू करा पहिले. हां आणि मग तुम्हाला चांगलं वाटलं तर मग कोणी दोन्ही टाकू शकते भिशी. हां नाही तर मग जराशी आपण पैसे वाढून देऊ अजून, जशी साडी तसे पैसे वाढून देऊ. मग तुम्हाला कोणती साडी पाहिजे कशी पाहिजे आणि बरोबर महिन्याच्या महिने पैसे आणून द्यायचे. हां परवडते ना असं एकदम पैसे दिल्यापेक्षा?
नाही बे का हो मग पैसे सरले पैसे पुरे भरल्यावर तू साडी देशील का? समजा मला आजच साडी पाहिजे आणि मग मी वर्षभर पैसे भरले चालते का हो?
चालते ना काकू, काऊन नाही चालत, चालते ना. आता ह्या एवढ्या साड्या उरल्या माझ्याजवळ, यातले तुम्हाला कोणाला काही पाहिजे असेल तर घेऊन जा. आजपासून आपण भिशी सुरू करून देऊ. हां माझ्याजवळ पैसे तुम्ही जमा करत राहा.
नाही का हो, ह्या साड्या तर लय महाग आहे होते, अडीच तीन हजाराच्या साड्या म्हणतो तू ह्या, आणि पैसे तर मग चोवीसशेच रुपये होते तसे. मग का हो, वरचे पैसे मग हां ते वरचे पैसे कसे द्यायचे मग?
हा मग काय करायचं की चोवीसशे रुपये वरचे जे आता तुमचं तुम्ही जर तीन हजाराची साडी घेतली वरचे पैसे त्या वक्ती देऊन टाकायचे, शेवटच्या महिन्यात पूर्ण पैसे देऊन टाकायचे.
असं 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 आहे ते. हा तर ते म्हणणं तर बरोबर आहे, एकदम तीन हजार रुपये कोण कुठून देणं होते हो? आणि मग एवढी महाग साडी कोणी घेतच नाही ना, तीन हजार साडी म्हटल्यावर कोण घेते? पण का मग दोनशे दोनशे रुपये जर द्यायचे असतील तर मग परवडते हो. आणि मग का समजा जर त्या थोड्या सस्त्या साड्या आणल्या तर मग दोन तीनही घेतल्या नाही का मग कोणाला द्यायचे असते, ऐरं गिरा तर लग्न गिग्न सुरू होते ना, ऐरं हे ते, तर मग तसंही नेता येते नाही हो, आणि मग पैसे देत राहायचे.
नाही बी भिशी मला होत होता काय भिशी मला वाटलं मग आता भिशी आहे म्हणजे मग आता समजा माझ्या जर पहिला नंबर निघाला तर मग मला कोणती साडी भेटून जाईल म्हटलं मी दोनशे रुपये असंच वाटलं मला. नाही हो काकू तसं नाही आहे, तसं नाही. भिशी म्हणजे जसं आता महिन्याच्या महिन्या पैसे भरावा अशीच भिशी, त्यालाच भिशी म्हटलं मी की महिन्याच्या महिन्या पैसे देत जा मला. भले मग आपण तुम्हाला पाहिजे असेल ज्या महिन्यात पाहिजे त्या महिन्यात ज्याला पाहिजे त्यांना साडी घेऊन जा आणि पैसे भरत राहा असं आहे ते. नाही का मग हे तर तसंच झालं हो, उधारीवालाच मामला झाला. हा उधारी दिल्यासारखं झालं ना मग हे. नाही काकू तुम्हाला समजलंच नाही अजून. मी काय म्हणून राहिले तर तुम्ही दहा जणी आहे ना तर दहा जणी दोनशे दोनशे रुपये दर महिन्याला माझ्याजवळ आणून द्या, माझ्याजवळ पैसे जमा करा. ज्याला जे साडी पाहिजे या महिन्यात पाहिजे पुढच्या महिन्यात पाहिजे तुम्ही साडी घेऊन जा.
मला फक्त पैसे आणून द्या तुम्ही दर महिन्याला, असं आहे नाही. हा उधारीचं असं थोडीच असते. उधारीचं ह्या महिन्यात देतो आणि पुढच्या महिन्यात देतो तसं नाही येते. दर महिन्यात तुम्ही बरोबर एक, एक तारीख ठरवू आपण आणि त्या तारखेला बरोबर आपण भेटत जाऊ माझ्या दुकानात आणि सगळ्याजण माझ्याजवळ पैसे आणून द्या. हा बरोबर. असं नाही की माझ्या साडीने घेतली तुम्ही काय पैसे देऊ, तसं नाही. साडीचे पै मला तुम्ही पैसे आजपासूनच तुम्ही माझे पैसे जमा करणं सुरू करा माझ्याजवळ आणि ज्याला मग ज्या महिन्यात साडी पाहिजे त्या महिन्यात त्यांना साडी घेऊन जा. नाही नाही का मग साडी नाही दिली पैसे पहिलेच आणून द्या मग, साडी तर घेतलीच नाही आम्ही आणि मग तरी दर महिन्यात त्याजवळ पैसे आणून द्या काय? तेच तर ना काकू, मग तुमचे पैसे जमा राहते ना माझ्याजवळ. हा तुमचे पैसे जमा नाही राहत काय? आता कोणी कोणी बारा महिने घेणार नाही, बारा महिने माझ्याजवळ दर महिन्याला दोनशे दोनशे रुपये आणून दे, चोवीसशे रुपये होते मग त्या बाईचे समजा. मग ती साडी घेऊन जाऊ शकते ना बारा महिन्यात, तिला पाहिजे ते साडी ती घेऊन जाऊ शकते, एक घेते दोन घेते. हा का जराशी पैसे टाकून जराशी भारीतली साडी घेता येते, म्हणून म्हणून राहिली. असं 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 आहे ते, आता समजलं हो मला. का दोनशे दोनशे रुपये दर महिन्याला भिशीसारखीच्या जवळ आणून द्या आणि तुम्हाला पाहिजे असेल तर मग आताच घेऊन जा, नाही तर मग ज्या महिन्यात पाहिजे ज्याला जशी गरज आहे तशी साडी घेऊन जा. असं तिचं म्हणणं असं आहे की तुमचे पैसे जमा राहतील, मग तुम्हाला एकदम खर्च येणार नाही. का हो करिश्मा, बरोबर आहे ना?
नाही बी. आणि का हो मग समजा कोणाला जर पैशाचं काम गिम पडलं आणि साडी तर नाही पाहिजे मग हो?
नाही मामी, साडीची भिशी आहे तर मग साडीच भेटल, असं नाही चालणार की मग आता मला पैसे वापस दे म्हणून, तसं नाही होणार. आपण भिशी कायच्यासाठी लावली? साडीसाठी लावली. हा साडीच भेटल. मी साड्या अजून चादरी आणणार आहे मी, दुपट्टे, टावेल, परकर, ब्लाऊज पीस आहे, मग तुम्ही काही नाही ना त्याच्यात, तुम्हाला जे वाटलं ते न्या तुम्ही त्याच्यात, तर पण मग पैसे नाही वापस देणार मी.
नाही बी सांगू मग एखाद्या विचार गरज नाही पडत का हो? एवढे मोठे पैसे म्हटलं मग आता तुझ्याजवळ जमा आहे तर मग तू देशील की म्हणून विचारून राहिली ते मी.
नाही ना मग आम्ही तसं नाही होत ना, मग साडीची भिशी आहे ना, माझ्या साडीचं दुकान आहे, साडीची भिशी आहे, पैसे कसे देईन मग मी वापस? हा तुमच्याच पैशाने मी माल नाही आणणार का इकत अजून? माल आणून तो तुम्हालाच देईन अजून, म्हणून मला मला पैशाची गरज आहे आणि तुमचे काम होते आणि तुम्हाला एकदम पैसे द्यायला लागत, म्हणून असं असं माझ्या डोक्यात होतं ते, म्हणून मी तुम्हाला सांगितलं.
नाही बी पाहतो बाई मग सांगतो ना, दोनशे रुपये भरा लागते म्हणतो महिन्याचे. अं, बरं मग सांगतो बाई मग मी पाहतो.
सुनंदा लाव ना, हा काय होते लावून टाक दोनशे रुपये, काय ते दोनशे रुपये सोडू नाही शकत का तू हातातून? हा जराशे जमा करून इकडून तिकडून बरोबर लावून टाक ना, घेणं होते ना अशा साड्या गिड्या घेणं नाही होत काय? लागतेच ना बापा, तर लग्न कार्य हे आहे ते लागतेच साड्या गिड्या.
तेच म्हणून राहिली पाहतो ना मग पाहतो मी. अं, याच्या संग बोलतो जरासं, मोहन घेऊन सांगतो. अं, माई असते म्हणा वावरा गिवराचे, पण पाहतो ना मग सांगतो बाई मी सांगतो, करिश्मा सांगतो मी.
हो मला पटलं हो, म्हणजे आता काय दोनशे दोनशे रुपये तुझ्याजवळ आणून द्यायचे आणि मग लागलं तसं मग घेऊन जायचं. आमचे तर मी आणि छाया आम्ही दोघी लावतो, दोघीचे देतो तुला पैसे. बरं मी लावतो मग, मी लावतो. हा मी लावून टाक एक, लागतेच ना साड्या गिड्या घ्यास लागते, एक मी लावून टाकू. मी लावून टाक मग. का हो, माझ्या सुनेचं लिहू का माई लिहू? कोणाच्या साड्या कोणासाठी देतो मग तू साड्या? पाय हो कमलाबाई, टाका ना दोघीचे लावून तर पा. हा चांगल्या साड्या घेऊन टाका सासू सुना. का हो मंजू, हा लावत नाही का भिशी तुझी सासू आली का नाही गावाहून? ते आले नाही ना अजून, आले की विचारतो ना मग. हा दोघी लावून टाकू मग, येईल सांगतो, येईल विचारतो काय म्हणते तर. का हो कमलाबाई, नानी बहिणी आल्या?
काय होतं नानी बाई ते पोरीच्या नसून आली बिचारे, पोरीनं म्हटलं असं नाही नको जाऊ म्हणून राहू दे म्हणून, मागं भांडण नाही झालं का दोघीचं म्हणून आली नसून होते. काय हो अं, बरं पण सांगून देतो मग नानी बाईला सांगून देतो मी सांगतो तिला काय म्हणते काय नाही, तिला लावत असेल तर लावून टाका मग ते मी बोलतो तिला. बरं घेऊ मग आमचे नाव घेऊ लिहून घे. आता पैसे नाही आणले हो संग, पैसे आणून देतो मग तुला. बरं बरं चालते ना चालते, मी लिहून घेतो सारे तुमच्या. तुम्हाला साड्या गिड्या पाहिजे का मग घेतल्या एवढ्याच राहिले पण आता माझ्याजवळ, आता नवा माल मी आणतो मग, नाही तर मग त्या त्याच वक्ती पहा मग नवा माल आणला की मग तुम्हाला बोलावतो मी सारेले. नाही नाही हो, यातल्या नाही पाहिजे, नवा माल आण ना, नवा माल आणला की मग त्यातल्याच पाहू मग मला घ्या लागते साड्या, रिंकूसाठी मला साड्या घ्या लागते. आणि चांगल्या आणू हा जराशा, तुला तर माहित आहे हा रिंकूच्या साड्या कशा असते काय, जराशा तशा आणू जराशा तिच्या पसंतीच्या. हा काकू आणतो ना, आता मी साऱ्या प्रकारचे आणतो, या वक्तीने मी जराशा महागच आणले होते पण आता मी सारे आणतो, बरोबर आणतो आता. चल मग झालं काय हो? जाऊ काय मग घरी आम्ही, लिहून घ्या आमचे नावं घेऊ. हा चल बाई, स्वयंपाकाचा टाइम झाला, माणसं गिणसं येऊन बसले घरी. बाई चलो छाया, चलो चलो जातो मग आम्ही. हा अं, शीला आणि सांगू मग साड्या गिड्या आणल्या की येतो मग आम्ही पाहासाठी. सांगत आहे गुलाबजामुन नाही बी हे पहिले घेऊन बसले तर काय करू आता, देऊ- देऊनच टाकतो नाही सर. का हो गुलाबजामुन खाना हा तोंड गोड करा ना, गुलाबजामुन खाऊन जावा.
काय त्यासाठी तोंड गोड करून राहिली हो तू?
काय हो आता आपण एवढे तर भिशी गिशी लावली हा होते माझ्या घरी, मी केले होते गुलाबजामुन होते, तर मग म्हटलं बाई चालली मी तिकडे आता, तर घेऊन जाऊ म्हटलं म्हणून आणले मी. तर मला माहित होतं ना तुम्ही साऱ्याच जणी इथे यान म्हटलं, सारीले एका जागी देणं होते म्हणून मी घेऊन आले हो. हा घ्या ना एक एक घ्या बरं ते. आणू बाई तो डब्बा घ्या एक एक साऱ्या जणी. आणि दे बाबा देवा लवकर, चल बाई बाई. काय मग आता भिशी तर सुरू केली आम्ही साडीची, हा दोनशे दोनशे रुपये महिन्याची. आणि आता पाहू आता कोणाला साडी भेटते, कोणाचं कसं होते काय होते, हा याच्यातून अजून काय काय गमती जमती होते पाहत राहा मग आता. हा चालते मग आता आम्ही गुलाबजामुन आणले, आता आम्ही गुलाबजामुन खातो आणि जातो आता घरी. हा चालते मग, भेटू मग पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत असेच मस्त राहा, मजेत राहा, आनंदात राहा, आमचे व्हिडिओ पाहत राहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. हा चालते मग, भेटू मग पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत असेच मस्त मजेत राहा, आनंदात राहा, हा हसत राहा.